घरात सनई चौघडींचे सूर घुमणार होते. लग्नाची तारीख ठरली होती. पत्रिका वाटायची धावपळ सुरू होती. मात्र अवघ्या काही दिवसात आनंदाचं घर शोकसागरात बुडालं आहे. पैठण तालुक्यातील ढोकेफळ गावात घडलेली ही घटना संपूर्ण परिसराला हादरून टाकणारी आहे. अवघ्या बावीस वर्षीय तरुणाने स्वतःच्या शेतात विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली आहे. या तरुणाचं नाव आहे प्रसाद भाऊसाहेब शिंदे, वय बावीस वर्ष, राहणार ढोकेफळ, तालुका पैठण. प्रसाद हा घरातील एकुलता एक मुलगा होता. आई वडील, दोन बहिणी आणि संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी या तरुणाच्या खांद्यावर होती. शेतीची काम असोत, घरातील निर्णय असोत, कुटुंबाला लागणारी मदत असो, सगळं काही प्रसादच पाहत होता. अगदी कमी वयात तो मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळत होता. विशेष म्हणजे प्रसादचा विवाह सोहळा सव्वीस जानेवारी रोजी निश्चित झाला होता. दोन्ही कुटुंबामध्ये कुंकाटिळ्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला होता. घरात आनंदाचं वातावरण होतं. लग्नाची पत्रिका वाटण्याची तयारी, नातेवाईकांची ये-जा, लग्नाच्या शेवटच्या तयारीची धावपळ सुरू होती आणि अशातच अशाच काळात हा धक्कादायक प्रकार घडला. मिळालेल्या माहितीनुसार प्रसाद नेहमीप्रमाणे घरातून बाहेर गेला. मात्र बराच वेळ झाला तरी तो घरी परतला नाही. आई वडील आणि बहिणींनी त्याला फोन करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनीही कॉल केला. मात्र प्रसादने एकही कॉल उचलला नाही. हळूहळू सगळ्यांची चिंता वाढू लागली. काहीतरी अनर्थ झाल्याची भीती सर्वांच्या मनात घर करू लागली. यानंतर कुटुंबियांनी आणि मित्रांचे सर्वत्र शोध सुरू केला. शेवटी मित्र शेताकडे गेले आणि तिथेच प्रसाद बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. त्याने शेतातच विषारी औषध प्राशन केल्याचं लक्षात आलं. तात्काळ त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर प्रसादला मृत घोषित केलं. ही बातमी कळताच कुटुंबीय रुग्णालयात धावले. आईवडिलांचा आक्रोश, बहिणीचा टोह पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले. ज्या घरात लग्नाच्या मंगल गाण्याची तयारी सुरू होती, त्याच घरात आज फक्त रडण्याचा आवाज आहे. सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की ज्याचं लग्न ठरलेलं होतं, जो कुटुंबाचा आधार होता, जो बाहेरून शांत आणि जबाबदार दिसत होता, तो प्रसाद असं टोकाचं पाऊल का उचलतो? या हत्येमागचं नेमकं कारण काय अद्याप स्पष्ट झालेलं नाही. कोणतीही सुसाईड नोट सापडलेली नाही. कोणताही वादाची अधिकृत माहिती समोर आलेली नाही. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करण्यात आला. या तपासणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहे. प्रसादच्या जाण्याने शिंदे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. एकुलता एक मुलगा गमावण्याचं दुःख आईवडिलांना पचवणं अशक्य झालं आहे. तर दुसरीकडे संपूर्ण ढोकेफळ गावात शोकंतहा पसरली आहे. गावकरी हळहळ व्यक्त करत आहे. इतका चांगला मुलगा असं का करेल, हा प्रश्न प्रत्येकाच्या ओठावर आहे. ही घटना फक्त एक आत्महत्येची बातमी नाही, तर आजच्या समाजाला आरसा दाखवणारी आहे. लग्न ठरलेलं असो, घरात आनंद असो, जबाबदारी सांभाळत असलेला तरुण असो, तरीही मनातल्या वेदना कधी-कधी कोणालाच कळत नाही. तरुणाच्या मानसिक तणावाकडे, एकटेपणाकडे आणि त्याच्या मनात चाललेल्या संघर्षाकडे आपण वेळेवर लक्ष देतोय का? आपल्या आजूबाजूला असलेल्या मित्रांशी संवाद साधणं, त्यांचे मन जाणून घेणं हे गरजेचं आहे. प्रसादने एवढ्या टोकाचा निर्णय का घेतला हे अजून स्पष्ट झालेलं नाही. या प्रकरणाबद्दल आपलं काही मत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.